सुधीर आबा, सागर, अहमद, सर्व आमच्या महिलाच्या सर्व फ्रंटच्या अध्यक्षा, सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनाचे सर्व पदाधिकारी, या गावातील सर्व प्रतिष्ठित गुलाब मुलाने असतील, येडगे सर असतील किंवा सर्व प्रतिष्ठित आल्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. खरं तर आज आपले देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, ज्याच्याकडे आपण भावी मुख्यमंत्री म्हणून बघितलं जातं, ते आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, सुप्रियाताई, इतिहास सांगावा लागेल. जरी सावंत परिवारातला असला तरी तो एक कर्तबगार मुलगा आहे. त्यांचं वागणं बोलणं, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जगलेला हा मुलगा, परंतु ते शेतकऱ्याशी, सर्वसामान्याची जा त्यांना चांगली आहे. त्यांचं सुद्धा विजन आहे येणाऱ्या काळात त्यांना काय ह्या गावात, ह्या भागात, आपल्या तालुक्यामध्ये किंवा पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये काय इंजिनिअरिंग कॉलेज काढायचं आहे. त्यांचं सुद्धा त्यांच्या डोक्यात आहे की ज्या संस्था त्यांनी पुण्यामध्ये केल्या त्या संस्था सुद्धा त्यांना तिथं आपल्या मतदारसंघात आणायच्या आहे. त्यातून माझ्या महिलांना काम मिळेल, मुलांना काम मिळेल, जेणेकरून विकास होईल. खरं तर ज्या शिंदे फडणवीस पवार सरकारने शिवसेनेचं घर फोडलं, किंबहुना त्याच्या पुढे जाऊन आमचं घर फोडलं, आदरणीय पवार साहेबांचं घर फोडलं आणि सगळा देश, सगळा राज्य त्या दिवसाला अक्षरशः काळा दिवस म्हणून आम्ही समोर गेलं की ज्यावेळी पक्षानं चिन्ह नेलं, पक्ष नेला, आमदार नेले, मंत्री नेलं, सर्व पदाधिकारी नेले, त्यावेळेस आमच्या फक्त ठराविक आमचे काय ठराविक राज्याचे प्रमुख आणि इथं बसलेले सर्व कार्यकर्ते साहेबांच्या मागे होते. सांगण्याचा उद्देश हा आहे, जरी पक्ष गेलं, चिन्ह गेलं, तरी आदरणीय पवार साहेबांनी ती जादू आहे त्यांच्यात, त्यांनी जादू दाखवली आणि आज ज्या 10 उमेदवार आपले उभा केले आणि 8 उमेदवार आणण्याचा लोकसभेला प्रयत्न केला, एक उमेदवार आपला दुसरं चिन्ह तिथे तुफानी असल्यामुळं आपल्या उमेदवाराचा थोडक्यात पराजय झाला. त्यामुळे ह्या पवार साहेबांनी शेतकऱ्यासाठी काय केलं तुम्हाला सांगायची गरज नाही.
72,000 कोटीची कर्जमाफी साहेबांनी केली. ज्या महिला जी बसतात त्या कुणामुळे बसतात? पवार साहेबांनी आरक्षण आणलं, त्यामुळं ह्या गावच्या सरपंच महिला झाल्या. या भागातील किंबहुना देशाचा राष्ट्रपती सुद्धा महिला होण्याचा मान आदरणीय पवार साहेबांनी घेतला आणि त्या साहेबांसाठी मतदान करण्यासाठी आम्ही इथं आलोय. या येणाऱ्या निवडणुकीत अनिलदादा सावंत यांचं चिन्ह आहे तुतारी आणि त्या तुतारीच्या चिन्हावर तुम्ही सर्वांनी मतदान करावं आणि अनिलदादा यांना तुतारी माणूस असणाऱ्या चिन्हावर बटन दाबून चांगल्या मताने विजय करावं ही नम्र विनंती करतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो.